नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतातल्या सर्वात मोठ्या प्रकल्पाबद्दल, ज्यामुळे भारताच्या भविष्यावर दूरगामी परिणाम होणार आहे. होय, आपण बोलतोय नदी जोडो प्रकल्पाबद्दल. भारत सरकार 30 महानद्यांना एकत्र जोडून एक ऐतिहासिक कामगिरी घडवून आणण्याच्या तयारीमध्ये आहे आणि यामुळे शेजारील देश जसे चीन, पाकिस्तान, बांगलादेश हे सुद्धा चिंतेमध्ये आले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया या प्रकल्पाची संपूर्ण माहिती आणि हेही पाहूया की या प्रकल्पाने महाराष्ट्राचं काय भलं होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, दरवर्षी भारतामधल्या नद्यांचे कोट्यावधी लिटर गोडे पाणी समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये विलीन होते किंवा शेजारील देशांमध्ये वाहत जाते, जिथे याची किंमत कधीच समजली जात नाही. उदाहरणार्थ, पाकिस्तान पूर्णपणे सिंधू नदीवर अवलंबून असताना सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये नेहमी दहशतवादी हल्ले करतो. दुसरीकडे बांगलादेशातील प्रमुख नद्या, ज्यामध्ये ब्रह्मपुत्रा नदीचा समावेश आहे, बांगलादेशच्या लाखो लोकांना पाणी पुरवतात, पण तरीही तिकडच्या हिंदू अल्पसंख्याकांवर अत्याचार चालूच आहेत. याच दरम्यान भारतातील महाराष्ट्र, दिल्ली आणि राजस्थानमधील लोक पाण्यासाठी त्रस्त असतात. या सर्व गोष्टींच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने एक मोठा प्रकल्प हाती घेतला आहे. हा प्रकल्प फक्त दुष्काळग्रस्त भागांना पाणी पुरवेल असं नाही, तर हजारो मेगावॅट वीज निर्माण करेल आणि देशभरातील जलवाहतूक व्यवस्था सुधारेल. नदी जोडो प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट आहे देशातील जलसंपत्तीचे संतुलन राखणे. आपल्या देशातील लोकसंख्या ही जगातील लोकसंख्येच्या 18% आहे, पण जगातील फक्त 4% गोडं पाणी भारतामध्ये आहे. त्यामुळे ही योजना देशातील 142 करोड लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. या प्रकल्पासाठी जलशक्ती मंत्रालयाने नीरा म्हणजे National Interlinking of River Authority नावाची संस्था स्थापन केली आहे. हा प्रकल्प 3 टप्प्यांमध्ये पूर्ण होणार आहे. पहिल्या टप्प्यात हिमालयातील गंगा आणि ब्रह्मपुत्रा यांच्या सहाय्यक नद्यांवर स्टोरेज डॅम तयार केले जातील, ज्यामधून गंगा आणि यमुना नद्यांना जोडले जाईल. दुसऱ्या टप्प्यात दक्षिण भारतातील 16 नद्यांना जोडले जाईल. हे जोडणे केवळ पाण्याच्या वितरणासाठी नाही, तर वीज उत्पादन, जलवाहतूक आणि शेतीसाठी सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आता बघूया या प्रकल्पाचे महाराष्ट्राला काय फायदे होतील. मित्रांनो, हा प्रकल्प महाराष्ट्रासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये, विशेषतः vidarbha आणि marathwada विभागामध्ये वारंवार दुष्काळ पडतो. या प्रकल्पामुळे या भागांमध्ये कायमस्वरूपी पाण्याची उपलब्धता वाढेल. गोदावरी नदीचे पाणी जे यापूर्वी फारसे वापरले जात नव्हते, आता कृष्णा आणि कावेरी नद्यांशी जोडले जाईल. त्यामुळे या विभागातील शेतीला नवसंजीवनी मिळेल आणि पाण्याचा तुटवडा कमी होईल. vidarbha आणि marathwada या दोन विभागांमध्ये पाणी तुटवड्याची समस्या कायमच राहिली आहे. या प्रकल्पामुळे या भागामध्ये शेतीला अधिक पाणी मिळेल, ज्यामुळे शेतकरी आत्महत्या कमी होण्यास मदत होईल. या प्रकल्पामुळे शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. पाणी उपलब्ध झाल्यामुळे पीक उत्पादन चांगलं होईल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल. याशिवाय मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर यासारख्या महानगरांमध्ये जलसंकटाचा धोका कमी होईल. nadi jodo प्रकल्पामुळे या शहरांना नियमितपणे पाणी पुरवठा होईल, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या सुटेल. यातून औद्योगिक विकासाला सुद्धा चालना मिळेल, कारण पाणी पुरवठा नियमित असल्याने कारखाने आणि उद्योगांना आपले उत्पादन कार्य सुरळीतपणे चालू ठेवता येईल.
याशिवाय महाराष्ट्रामधले कृषी उद्योग जे मुख्यतः पाण्यावर अवलंबून आहेत त्यांना सुद्धा या प्रकल्पाचा फायदा होईल. दुष्काळामुळे अनेकदा महाराष्ट्रातील शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडतात. nadi jodo प्रकल्पामुळे या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी पाणी उपलब्ध होईल, ज्यामुळे त्यांच्या पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढेल. हा प्रकल्प पूर आणि दुष्काळावर नियंत्रण ठेवणार नाही, तर देशभरातील शेतकऱ्यांना 12 महिने पाणी पुरवेल. याशिवाय हायड्रो पॉवर प्लांटच्या मदतीने 34,000 मेगावॉट वीज निर्माण केली जाईल. यामुळे प्रदूषण आणि ग्लोबल वॉर्मिंग कमी होण्यामध्ये मदत होईल. पण या प्रकल्पाच्या मार्गामध्ये अनेक अडथळे आहेत. सर्वात मोठं आव्हान म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग. नद्यांचे प्रवाह भिन्न असल्याने प्रत्येक प्रकल्पासाठी स्वतंत्र डिझाईन तयार करावी लागेल, त्यासाठी वेळ लागेल. दुसरं आव्हान आहे आर्थिक. या मोठ्या प्रकल्पासाठी दरवर्षी हजारो कोटी रुपये लागणार आहेत. याशिवाय या प्रकल्पासाठी लागणारा भूखंड मिळवण्यासाठी लाखो लोकांना विस्थापित करावे लागेल. या सर्व आव्हानांना तोंड देण्यासाठी सरकारला सक्षम योजना आखावी लागेल. अजून एक महत्त्वाचं आव्हान म्हणजे या प्रकल्पासाठी लागणारा राजकीय पाठिंबा. विविध राज्यातील सरकारे आणि राजकीय पक्षांनी एकत्र येऊन या प्रकल्पाला पाठिंबा दिला पाहिजे, कारण या प्रकल्पाचा परिणाम संपूर्ण देशावर होणार आहे. यासाठी एक मजबूत राजकीय इच्छाशक्ती आवश्यक आहे. या प्रकल्पामध्ये सामील नद्यांमध्ये गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, महानदी, गोदावरी, कृष्णा, साबरमती आणि नर्मदा यांचा समावेश आहे. एकदा हा प्रकल्प पूर्ण झाला की भारतातील जलप्रश्नांचे निराकरण होईल आणि देशातील लोकांना जलसंपत्तीच्या दृष्टीने स्वावलंबी बनवलं जाईल. या प्रकल्पामुळे शेती, औद्योगिक विकास, जलवाहतूक, वीज उत्पादन आणि पर्यावरणीय संतुलन या सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती होईल आणि भारताची जागतिक स्तरावर महाशक्ती म्हणून ओळख निर्माण होईल. याशिवाय या प्रकल्पामुळे अनेक नव्या रोजगारांच्या संधी निर्माण होतील. प्रकल्पाच्या बांधकाम, देखभाल आणि व्यवस्थापनामध्ये अनेक लोकांना नोकऱ्या मिळतील. हे रोजगार केवळ शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा तयार होतील. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था बळकट होईल.